महावितरणच्या अमरावती ग्रामीण विभागाअंतर्गत 6 तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा योजनांचं वीज बिलाचं तब्बल 28 कोटी रुपये थकले आहेत. वीज बिल भरण्याला ग्रामपंचायतीकडून प्रतिसाद मिळत नसल्यामुळे महावितरणतर्फे कारवाईची दाट शक्यता निर्माण झाली आहे. महावितरणची वीज पुरवठा खंडित करण्याची कटू कारवाई टाळण्यासाठी किमान चालू वीज बिल भरून सहकार्य करण्याचं आवाहन महावितरणनं केलं आहे. महावितरण अमरावती ग्रामीण विभागाअंतर्गत अमरावती, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर रेल्वे, तिवसा, धामणगाव आणि भातकुली तालुक्यात ग्रामपंचायती अंतर्गत 686 पाणीपुरवठा योजनांना महावितरणकडून वीज पुरवठा केला जातो. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाकडून या योजनांचे वीज देयक न भरल्यामुळे वीज बिलाची थकबाकी 28 कोटी रुपये झाली आहे. वीज पुरवठा खंडित केल्यानंतर पाण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जाणीव ठेवत महावितरणकडून ग्रामपंचायत प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार तसंच प्रत्यक्ष भेटून पाठपुरावा केल्यानंतर केवळ 143 ग्रामपंचायतींना चालू वीज बिल भरण्याला प्रतिसाद दिला. उर्वरित 543 ग्रामपंचायतींनी चालू वीज बिल भरून सहकार्य करण्याचं आवाहन महावितरणनं केलं आहे.